नमस्कार, मी दीपा माने, news marathi channel मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. सालाबादाप्रमाणे यावर्षी आपल्या वाल्मिक आश्रम जामनेर तालुक्यातील चिंचखेडे बुद्रुक येथे दिनांक दहा सात पंचवीस गुरुवार रोजी गुरुपौर्णिमा उत्सव, महापूजा व महाप्रसाद याचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व गुरुबंधू व भगिनी यांना कळवण्यात येते की सालाबादाप्रमाणे यावर्षी आपल्या वाल्मिक आश्रम जामनेर तालुक्यातील चिंचखेडे बुद्रुक येथे दिनांक दहा सात पंचवीस गुरुवार रोजी गुरुपौर्णिमा उत्सव व महापूजा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशी राहील. दिनांक दहा सात पंचवीस रोजी ठीक सात वाजता नृत्याची गर्जना व आरती, त्यानंतर सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत भजन, नंतर सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत गजानन महाराज धानोरेकर यांचे गुरुपौर्णिमा निमित्त विशेष प्रवचन, त्यानंतर महापूजा, दुपारी बारा नंतर महाप्रसाद वाटप करण्यात येईल. भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा व मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.